आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पैशाच्या हव्यासापोटी मित्रांनीच केला अरविंद पोळ यांचा खून, तीन संशयित आरोपी ताब्यात, आरोपींची बेळगावला रवानगी. निपाणीत जत्राट वेस येथे राहणाऱ्या अरविंद गौरीशंकर पोळ वय एकोणचाळीस राहणार निपाणी या युवकाचा रविवारी त्यांच्या तीन मित्रांनी मिळून पार्टीच्या निमित्ताने बोलावून घेऊन निर्घृण खून केला होता. या प्रकरणी पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की सोमवारी अरविंद पोळ यांचा भाऊ अजित पोळ याने भाऊ कालपासून बेपत्ता असल्याची फिर्याद बसवेश्वर पोलीस स्थानकामध्ये नोंदवली होती. दरम्यान जत्राट अक्कोळ रोडवर बेवारस दुचाकी उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अधिक तपास केला असता दुचाकीच्या डिक्कीमध्ये अरविंदचा मोबाईल सापडला. त्यातील शेवटच्या कॉलवरून सतीश क्षीरसागर यांचं नाव पुढे आलं. त्यांच्याकडे अधिक खोलवर जाऊन चौकशी केली असता आपणच दोन मित्रांसोबत अरविंदची हत्या केल्याची कबुली दिली. त्यानुसार सौरभ अजित अत्नी वय एकवीस शिवाजीनगर, सतीश शहाजी क्षीरसागर वय वीस बिरोबामाळ व रवी इराणा शिरगावे वय एकोणीस हणबर गल्ली या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. रविवारी संशयित आरोपींनी अरविंद पोळ याला पांगिरे येथे पार्टीच्या निमित्ताने बोलावून घेतलं. रविवारी चौघांनी एकत्र येऊन मद्यपान केलं. अरविंद याला नशा आल्यानंतर दुपारच्या सुमारास हातोडीनं त्यांच्या डोक्यात घाव घातला. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. अरविंद मृत झाल्याची खात्री पटल्यानंतर त्याचा मृतदेह चटईमध्ये गुंडाळून ठेवण्यात आला. यानंतर सतीश याने शुभम शेटके यांच्याकडे कोल्हापूरला जाऊन येतो असं सांगून त्याची चारचाकी मागून घेतली. ही चारचाकी घेऊन सतीशनं पांगिरे गाठलं व रात्रीच्या वेळी अरविंदचा मृतदेह आणून व्ही एस एम कॉलेजच्या पिछाडीस असणाऱ्या खणीमध्ये टाकण्यात आला. त्यानुसार आरोपींनी घटनास्थळी नेऊन पोलीस व अग्निशामक दल यांच्याकडून शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र सोमवारी दुपारपासून प्रयत्न करूनही अरविंद याचा मृतदेह सापडला नाही. कोल्हापूरचे गोताखोर दिनकर कांबळे यांना पोलिसांनी पाचारण केलं. त्यांनी पाण्यात शोध घेऊन दुपारी बारा वाजता मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यासाठी तात्काळ गांधी हॉस्पिटलला पाठवण्यात आलं. हा खून पैशाच्या मोहातून केला असल्याचा आरोपींनी कबूल केलं. संशयित आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास करीत आहेत. आरोपींची बेळगाव येथे रवानगी करण्यात आली आहे. घटनास्थळी चिकोडीचे S P C P R Karnesh Gowda, P S I H D Mulla व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.